O S news, प्रवाह सत्याचा.
संघर्ष फाउंडेशन शिर्डी शहर आयोजित दहीहंडी उत्सव सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडलाय. शिर्डी येथील साईनगर येथे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते यावेळी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्तानं आरती करून दहीहंडी उत्सवाचा प्रारंभ करण्यात आला. या दहीहंडी सोहळ्याप्रसंगी साईनगरमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या दहीहंडी उत्सवास महिलांची यावेळी लक्षणीय उपस्थिती पाहावयास मिळाली. महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी महिला भगिनींसमवेत बालगोपाळ आणि मंडळातील गोविंदा समवेत मनमोकळा संवाद साधलाय. तर यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी चिमुकल्या बालगोपाळांना उचलून त्यांचा आनंद द्विगुणित केलाय. याप्रसंगी संघर्ष फाउंडेशन शिर्डी शहरचे संस्थापक साईराज रमेश कोते यांनी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा सत्कार केला. याप्रसंगी शिर्डी नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, रमेश शिवाजी कोते, नितीन उत्तमराव कोते, विकास गोंदकर, गणेश कोते, छोटू बापू दत्ता कोते आदींसह ग्रामस्थ आणि मंडळातील गोविंदा मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर साईनगर युवक मंडळ, महाराणा प्रताप प्रतिष्ठान, संघर्ष फाउंडेशन, म्हाळोबा नगर, डॉक्टर हेडगेवार नगर मित्रमंडळ, साम्राज्य प्रतिष्ठान, शिवशंभो मित्रमंडळ, जय भोले मित्रमंडळ, साई मल्हार ग्रुप, सक्षम ग्रुप शिर्डी शहर आदी गोविंदा मंडळांनी यावेळी शिर्डी शहरातील दहीहंडी उत्सवात सहभाग नोंदवला आहे.
राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान शिर्डी.